नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर्वांना, भाऊ बहिणींना सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते, ऐका. सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल. नारळाचं बनायचं रमून गेलं मन, नारळाचं बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन. आणि सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल. सुपारीचं बनायचं रमून गेलं मन, सुपारीचं बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन. आणि सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल. खारकीचं बनायचं रमून गेलं मन, खारकीचं बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन. सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल. बनायचं रमून गेलं मन, हळदीचं बनायचं रमून गेलं मन, हळदीचं बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं रमून गेलं मन. आणि सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीनं चाल, सावलीनं चाल अंबाबाई, सावलीन चाल, सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल. खारकीच बनायचं रमून गेलं मन, खारकीच बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं, रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं, रमून गेलं मन. आणि सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल, सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल, सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल, सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल. बदामाचं बनायचं रमून गेलं मन, बदामाचं बनायचं रमून गेलं मन, बदामाचं बनायचं रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं, रमून गेलं मन, रमून गेलं मन आईचं, रमून गेलं मन. सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल, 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 सावलीन चाल अंबाबाई, सावलीन चाल. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.